कुसुमाग्रजांची वेडात मराठे वीर दौडले सात ही कविता आपल्याला माहिती असते. कुसुमाग्रजांची सरणार कधी रण ही खूप प्रसिद्ध कविता आहे. तशाच प्रकारची शिवकाळावरती आधारित, जेव्हा शिवाजी महाराज आग्र्याच्या किल्ल्यात आले होते आणि त्याच्यापुढे त्यांना बंदी केलं गेलं, तो सगळा प्रसंग आपल्याला माहिती आहे. त्याच्यावर आधारित ही कविता आहे. मी आता आग्र्याच्या किल्ल्यात त्या ठिकाणी आहे, दिवाने आममध्ये, जिथे ही घटना घडली होती. जवळजवळ सत्तर वर्षापूर्वी मला वाटतं कुसुमाग्रज इथे आले असतील आणि त्यांना त्यावेळेला इथे येऊन काय वाटलं हे त्यांनी या कवितेमध्ये नोंदवून ठेवलेलं आहे आणि आपल्याला सगळ्यांना ते खूप आपलंसं वाटणार आहे, कारण आपल्याला सगळा इतिहास अगदी ताजा असल्यासारखा आजही माहिती आहे. कवितेचं नाव आहे आग्र्याच्या किल्ल्यात. या जमिनीवर या जमिनीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल. या जमिनीवर असेल तेव्हा प्रिय माझ्या त्या शककर्त्याचे पडले पाऊल. या भूमीच्या सुगंध सिंचित धूलिकणांना, या भूमीच्या सुगंध सिंचित धूलिकणांना, या भिंतीवर रुळझुळणाऱ्या या भिंतीवर रुळझुळणाऱ्या गर्भरेशमी आवरणांना, या मंचातील रत्नमण्यांच्या चंचल गर्वोद्धत किरणांना, सह्याद्रीवर अवतरलेल्या ऊर्जस्वल स्वातंत्र्य उषेची इथे लागली पहिली चाहूल. याच ठिकाणी याच ठिकाणी मावळ खोऱ्यामधले वादळ, याच ठिकाणी मावळ मावळ खोऱ्यामधले वादळ इंद्रसभेवर या आदळले. कृष्णेचे जळ खडकामधले यमुनेच्या श्रीमंत तटावर येथे वळले. इथे तमाच्या अधिराज्याला तेजाचे बळ प्रथमच कळले. येथ रुजाम्यावरी जरीच्या येथ रुजाम्यावरी जरीच्या असतील कुजबुजल्या तलवारी. थरथरले शिरताज हिऱ्यांचे थरथरले शिरताज हिऱ्यांचे असतील श्रवणी ती ललकारी. संगमरवरी चिऱ्यात झाले असेल स्पंदन, संगमरवरी चिऱ्यात झाले असेल स्पंदन, शिवनेरीच्या वनराजाचे होता दर्शन, शिवनेरीच्या वनराजाचे होता दर्शन. या स्तंभातून असेल घुमली या स्तंभातून असेल घुमली ती शिववाणी. या दगडांवर असेल थिजले त्या शब्दातील अभिमानाचे जळते पाणी. या दगडांवर असेल थिजले त्या शब्दातील अभिमानाचे जळते पाणी. मखमाली गाद्यांवर सळसळ मखमाली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली. मखमाली गाद्यांवर सळसळ संतापाची असेल उठली. माळकरातील या तख्तावर असेल तुटली, माळकरातील या तख्तावर असेल तुटली. काच बिलोरी ऐश्वर्याची काच बिलोरी ऐश्वर्याची पोलाद्याच्या त्या तुकड्यावर इथेच फुटली. काच बिलोरी ऐश्वर्याची पोलादाच्या त्या तुकड्यावर इथेच फुटली.